दापोली तालुक्यातील केळशी किनारा मोहल्ला येथील अकबर इस्माईल डायली याला चार लाख रुपयांच्या ड्रग्जसह दापोली पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण दापोली परिसरात खळबळ माजली आहे. कोकणामध्ये अंमली पदार्थाविरोधातली कारवाई पोलिसांनी कठोर केली आहे, हेच यावरून स्पष्ट होतं. दापोली पोलिसांचं या कारवाईबद्दल कौतुक होत आहे.
दापोली पोलीस ठाणे हद्दीत दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, साडेतीन वाजता सुमारास, दुपारी साडेतीन वाजता सुमारास अब्रार इस्माईल डायली, वय बत्तीस वर्ष, हा इसम चरस नावाचा अंमली पदार्थ ब- विक्री करता बाळगून असल्या असताना आम्हाला मिळून आला आहे आणि त्याला ताब्यात घेऊन दापोली पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक पंचवीस, एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी आठ क सह वीस ब दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मान्य पोलीस अधीक्षक साहेबांच्या सूचनेनुसार रत्नागिरी शहर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठेही अंमली पदार्थ सेवन, विक्री होता कामा नये याबाबत आम्हाला सक्त सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही अंमली पदार्थ विक्री करणारा, सेवन करणारा याच्या याविरुद्ध कारवाई सक्त केलेली आहे आणि त्याचाच हा एक भाग आहे आणि ही कारवाई केलेली आहे. समुद्रकिनारी मागील वर्षी कमीत कमी दोनशे बहात दोनशे बहात्तर बॅग बॅग्स चरस अ, अंमली पदार्थ असणाऱ्या बॅग्स मिळून आल्या होत्या आणि त्यातील अ, काही बॅग्स कोणाकडे असतील तर त्या तात्काळ ते पोलीस स्टेशन जमा करायचे आहेत. समुद्रकिनारी असे कुठले बॅग्स मिळून आले असतील तर ते पोलीस पोलिसांना कळवायचं आहे. ते जर स्वतःकडे बाळगलं तर या पद्धतीची अ, केस आपल्या विरुद्ध अ, करण्यात येईल.